अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस श्री संत बाळूजीबाबा केसरी मैदानाची वर्गणी गोळा करायला चालू आहे. आमचे मित्र यशोदा कंस्ट्रक्शनचे मालक सतीश हेळकर कारभारे यांनी दोन हजार रुपये वर्गणी आत्ता जमा केलेली आहे, त्यांची पावती. सौदागर यादव यांनी एक हजार रुपये वर्गणी जमा केलेले आहे. दूध डेअरीचे चेअरमन माधाबाई खरात यांनी दीड हजार रुपये वर्गणी जमा केलेली आहे. आता अरुण भोसले यांची वर्गणी लिहायला चालू आहे. दीड हजार रुपये वर्गणी केलेली आहे विकास भाया यांनी. आपण उद्याच्याला लाल माती आणून टाकणार आहोत. चांदीची गदा बनवायला टाकलेली आहे एक नंबर श्री संत बाळूजीबाबा केसरीसाठी. मैदान उत्तम प्रकारे पार पाडणार आहोत आपण. आज आपण प्रत्येकाला वर्गणी गोळा करत आहोत. प्रत्येकाचं घर घ्यायला चालू आहे. हे चार ते पाच दिवसात वर्गणी शक्यतो बऱ्यापैकी गोळा होईल. असंच गावाने सहकार्य करावं. पहिल्यांदाच डोराळे गावात मर्दानी खेळाचं मैदान आहे, त्यामुळं सर्व गावात उत्स्फूर्तच प्रतिसाद चालू आहे. धन्यवाद.